जनसुरक्षा विधेयका विरोधात महाविकास आघाडीच्या घटक पक्षांसह सा विविध सामाजिक संघटनांचा सा भव्य मोर्चा महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार पंचवीस हे घटना विरोधी आणि लोकशाहीस बाधक आहे जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे हे विधेयक रद्द करावं या मागणीसाठी राज्यभर व्यापक लढा उभारण्याचा निर्धार महाविकास आघाडीतील घटक पक्ष तसेच भाकप माकप शेकप सकप लाल निशान पक्षासह विविध डाव्या व लोकशाहीवादी पक्ष संघटनांनी केला आहे त्या पार्श्वभूमीवर आज रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा निघाला यावेळी या, या जनसुरक्षा कायद्याविरोधात निदर्शने करण्यात आली यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील भारत जोडो अभियानाच्या उल्का महाजन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे शेकाप महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रमुख मानसीताई म्हात्रे शेखाप रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील सुरेश खैरे काँग्रेस नेत्या मंदा म्हात्रे यांसह विविध जनसंघटना व कामगार संघटना सहभागी झाल्या होत्या हा मोर्चा शेतकरी भवन येथून जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग या मार्गे काढण्यात आला नी आम्हाला जे अधिकार दिलेले आहेत आमच्याबद्दल आम्ही जे काही राग असेल जो राज्यकर्ते असतात त्याच्या विरोधात बोलण्याचं किंवा ते कायदे जर जनतेच्या अहिताचे असतील तर त्याच्यावर प्रामुख्यानं विरोध करण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानामध्ये दिलेला आहे तो कायदाच बदलण्याचं काम या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकार करत आहे राज्य सरकारने याच्या आधी गेल्या चोवीसच्या जे सरकारची मुदत संपल्यानंतर शेवट जे शेवटच्या अधिवेशनामध्ये जे विधेयक आणलं होतं त्याला आम्ही विरोध करणारे सदस्य त्या ठिकाणी होतो की सचिन आयर असेल भाई जगताप असेल शशिकांत शिंदे असतील हे आक्रमक कामगार नेते याने आम्ही कडाडूड विरोध करून ते विधेयक आम्ही सरकारकडे मागे पाठवलं होतं परंतु आज या ठिकाणी जी अपेक्षेपेक्षा जास्त त्यांच्या त्या ठिकाणी मेजॉरिटी आल्यामुळे आज संप्रतचं सरकार हे आपल्या त्यांच्या व्यक्तिगत जे धोरण आहे त्यांचा जो विचार आहे त्याची शंभर टक्के अंमलबजावणी करण्याचं काम सध्या सुरू आहे त्याच्यामध्ये जन हे जे विधेयक आलेलं आहे या विधेयका जनतेला जो अधिकार याच्यामध्ये बाबासाहेबांना तो अधिकार अपुरा पडला ज्यावेळेला त्याला वाटलं की हा अपुरा आहे की कामगारांच्या हितासाठी हे बरोबर होत नाही त्याच्यामध्ये वेळोवेळी आंदोलनं करून आमच्या आधीच्या नेत्यांनी ने त्याच्यामध्ये बदल केला नुसता बदल केला नाही तर ते कायदे बदलाला लावले आणि त्याच्यासाठी सापडचे त्यावेळेचे आमचे दुसरे नेते आणि त्यावेळी असलेले आमचे आक्रमक नेते त्यांनी त्यावेळेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला होता आणि ते बदलाला लावले होते तेव्हा थंपिंग काँग्रेसची मेजॉरिटी होती काँग्रेस आबा सर्व राज्यामध्ये आणि सर्व देशात त्यांची सत्ता होती पण जनतेच्या ताकदीवर आणि जनतेच्या विराधविरोधावर त्यावेळेच्या राज्यकर्त्यांना ते बदलावे लागेल त्याच्या सुधारणा करावी लागली ते, करा ते सगळं आज पुन्हा त्याची पुनरुत्ती होते नुसतं तेवढंच नाही अर्बन नक्षलवादासारखा का भयानक कायदा जो मध्ये पण आणला होता त्याच्यापेक्षा भयानक कायदा त्याच्यावर दाद मागण्याचा अधिकार तीन वर्षांनी तयार करण्यात या विधेयकामध्ये आहे कारण या विधेयकामध्ये हाऊसमध्ये मी जवळजवळ एक दीड तास बोललो होतो आणि दोन तीन वेळा आम्ही त्या विधेयकाला कडाडून विरोध केला होता मला वाटतं हे विधेयक आज या ठिकाणी ही कर्मभूमी आहे बाबासाहेबांची नाना पाटलांची ती, नाना टिपणीसांची की या रायगडमध्ये मग उलकाताईने सांगितलं या ठिकाणी जे संविधान आहे हे संविधानामध्ये ज्या ठिकाणी जो अंतर्भूत केलेला आहे लढ्याचा भाग ते बाबासाहेबांची कर्मभूमी आहे आणि त्यामुळे या ठिकाणी संविधानाला कोण धक्का लावेल जनतेच्या हितासाठी वेगवेगळे वेग कायदे करून त्याला गोंडस नाव देऊन जर करायला लागेल त्याला आमचा विरोध होईल आम्ही आजचा आजचा आंदोलन आहे स्वरूपात केलेलं आहे असं मला वाटतं याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला करावं लागेल ज्या वेळेला विधानसभा सुरू होईल लोकसभा सुरू होईल त्यावेळेला आम्ही निश्चितपणे वेगळं आक्रमक आणि रायगड स्टाईल मध्ये आम्ही आंदोलन करू एवढंच सांगतो आजचा मोर्चा जसा रायगड जिल्ह्यामध्ये निघाला आहे तसाच महाराष्ट्रभर पंच्याहत्तर ठिकाणी हे आंदोलन होत कारण हा कायदाच इतका भयंकर आहे आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात इतका काळा कायदा कोणत्याही सरकारने आणला या सरकारने आणला कारण ते घाबरले निडर निशस्त्र सामान्य नागरिकांना सामाजिक कार्यकर्त्यांना आणि जनसंघटनांनी आणि त्यामुळे त्यांची मुस्कडदाबी करण्यासाठी हा कायदा आणला आहे की तुम्ही सरकारचीवर टीका करू शकत नाही सरकारी यंत्रणांबद्दल अविश्वास पसरवू शकत नाही पण लोकशाहीचा आत्मा आहे सरकारी धोरणाची चिकित्सा करणं सरकारला जाब विचारणं हा आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेला अधिकार आहे त्या अधिकाऱ्याच्या आडोवा येणारा हा कायदा आम्ही परतवून लावल्याशिवाय राहणार नाही आज जनआंदोलन आहे उद्या कायदेशीर मार्ग अवलंबायला लागला तरी पण आम्ही तो लावू आणि महाराष्ट्रामध्ये संतांनी रुजवलेला विचार आहे विद्रोहाचा बंडाचा त्यामुळे प्रस्थापित व्यवस्थेला सवाल करणं आणि बंड करणं विद्रोह करणं हा संतांचा वारसा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आम्ही इथे जपल्याशिवाय राहणार नाही आणि त्या दिशेतच आमचं पाऊल चालू राहील आम्हाला अर्बन नक्षल ठरवलं तरीही लढायला आम्ही तयार जनसुरक्षा